शनिवार म्हटला की असं वाटतं की कुठेतरी बाहेर निघूया, जरा बरं वाटतं असं. सो गेल्या शनिवारीसुद्धा मी बाहेरच होती आणि आज शनिवार सकाळपासूनचा व्लॉग मी केलेलाच आहे, त्याचा वेगळा मी सेपरेट असा व्लॉग अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. तर आता ना मी प्रवास करून इथे आलेली आहे कल्याणला माझ्या सासरी, कारण आज ना चंपाषष्ठीचा मुहूर्त आहे आणि आजच्या दिवशीच एक वर्ष कंप्लीट झालं माझ्या सासूबाईंना जाऊन. सो त्यासाठी इथे पूजा पण केलेली होती, तर त्यानिमित्तानेच मी आलेली. आणि आता इथे ना आम्ही सगळे मिळून आलेलो होतो. रेश्माचे भाऊ, तिच्या वहिन्या वगैरे पण आलेले आहेत. घर भरलेलं होतं म्हणून खूप छान वाटलं. पण आत्यांच्या आमच्या खूप आठवणीसुद्धा होत्या, त्यासुद्धा आम्हाला खूप आठवणी येत होत्या. त्यानंतर मग इथे ना आता लहान मुलं असली की त्यांना काहीतरी खास असं स्पेशल हवं असतं आणि आपल्याकडे कोणी आलं की असं वाटतं ना अजून काहीतरी वेगळं करावं, म्हणून रेश्माने इथे ना आज बर्गर बनवायचा प्लॅन केला होता. सो खूप छान. आणि तिच्या भावाची मुलगी जी आहे ना ती तर खूप खुश झाली की आत्या आज आपल्यासाठी बर्गर बनवते. तर इथे ना आता तिने सगळे पदार्थ जे आहेत ना जिन्नस त्याच्यामध्ये घालायचे, ते आधी उकडून घेतलेले होते, प्लस बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आणि आपला पा जो पावभाजी मसाला आहे तो, इतर मसाले, मीठ वगैरे घातलं, आमचूर घातला कारण याच्यामध्ये टोमॅटो नाही वापरलेला आहे, तर आमचूर घातला तिने. आणि छान असं ना पूर्ण एक आतलं पॅटीस बनवण्यासाठी तिने मस्त एकदम बटाट्याचं सारण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे रोमिनीनं जे आपण आता पॅटीस बनवणार त्याला लावण्यासाठी जे कोटिंग लागतं, म्हणजे तळण्याच्या आधी किंवा डीप फ्राय करण्याच्या आधी, ते तिने बनवायला घेतलेलं आहे. आणि इथे सगळ्या म्हणजे आम्ही आता आज पाच लेडीज होतो, तर सगळ्या किचनमध्येच होतो आणि गप्पा वगैरे तर चाललेल्या आहेत, त्याच्याबरोबर आमचं कामसुद्धा चाललेलं आणि खूप बरं वाटलं की जेव्हा सगळे एकत्र असतो ना की आपण एकमेकांबरोबर थोडं थोडं मदत करत थोडं काम करतो. तर आता सुमनसुद्धा इथे थांबलेली आहे, तर तिने मस्त डीप असे ते ह्याचं मक्याचं जे पीठ आहे ना ते बनवून घेतलेलं आहे स्लरीसारखं आणि त्याच्यामध्ये आधी डीप करून घेतलं. त्यानंतर पॅटीसला मस्त एकदम आपण असं बेड क्रम करतो ना, पण इथे तिने मी पाहिलं की जे टोस्ट असतात ना, टोस्टचं तिने असं पावडर केलेली आणि टोस्ट क्रम बनवला होता आणि ते लावूनसुद्धा मी पाहिलं की छान वाटले एकदम पॅटीस मस्त झालेले. आम्ही ना थोडेसे असे शॅलो फ्राय केले, पण जास्त तेल होतं त्यामुळे पॅटीस काय झालं माहिती आहे, तुटायला लागले. सो शेवटी म्हटलं की तवा ठेवूया आणि आपण ज्या प्रकारे फिश फ्राय करतो ना असं करूया आणि खरंच ते प्रॉपर सक्सेस झालं. आणि त्यानंतर इथे सगळे मसाले वगैरे घेऊन रेश्मा बसलेली आहे आणि अगदी असं वाटत आहे की एखादा ठेला घातल्यानंतर कसा आपण घेऊन बसतो तसं तेच आम्ही म्हण मस्करी करत होतो की अगं आपण ना एखादी गाडी चालू करूया. सो मस्त तिने छानपैकी असं सॉसेस लावून घेतले, त्यानंतर चीज आणि चीज कच्चंच लावायचं असंच चीज स्लाईसचं, त्यानंतर टोमॅटो वगैरे कांदा आपल्याला जे काही लावायचं आहे ना वर ते पदार्थ आपण ठेवायचे, बीट वगैरे असेल तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर मेयोनीज, म्हणजे एका साईडला तिने मस्त शेजवान चटणी लावली, दुसऱ्या साईडला मेयोनीज लावला, त्याच्यानंतर ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स जे आहे ना ते स्प्रिंकल केलं. मस्त असा बर्गर रेडी झाला आणि मुलांनी तर मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि खरंच बर्गर खूप छान झालेला, नक्की तुम्ही ट्राय करा. सो चला, हा मिनी व्लॉग इथेच संपतो. दुसरा व्लॉग आहे तो नक्की पहा.